नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एखादी व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून इग्नोर करते, तुमच्याकडे लक्ष देत नाही, तुमच्या असण्याचा किंवा नसण्याचा त्यांना काहीच फरक पडत नाही, तर नेमके काय करायचे? त्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला किती त्रास होतो याचे त्या व्यक्तीलाहीच पडलेले नसते. त्यावेळेस त्या व्यक्तीसोबत अशा पद्धतीने वागायचे, आपण कसे वर्तन ठेवायचे? जर ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तरीही तुम्ही त्याला भाव देत असाल किंवा तुम्ही त्याला सतत विचारताय, काय झाले, तू माझ्याशी का बोलत नाही, माझे काय चुकले, जर असे पुन्हा पुन्हा विचारत जाल तर त्या व्यक्तीला आपल्याबद्दल म्हणजेच माझ्याशिवाय याच्या आयुष्यात काहीच नाही, मी कसाही वागलो तरी हा माझ्याकडे येणार असे त्याला वाटत राहते आणि तो जास्त भाव खातो. म्हणून तुम्ही त्याला जास्त भाव देणे प्रथम बंद करा. तुम्ही बिझी व्हा, स्वतःला कामामध्ये गुंतवून ठेवा, तेव्हा ती व्यक्ती तुमचा विचार नक्कीच करू लागेल. हा आपल्याला काहीच विचारत नाही, विसरून गेला का? असे केल्याने तीच व्यक्ती तुम्हाला किंमत देईल आणि तुमच्या मागे लागेल. आपली किंमत आपणच वाढवायची आहे. त्या व्यक्तीला दाखवून द्या की मीही खूप कामात असतो, माझ्यामुळे माझे काही अडत नाही, तुझ्यामुळे माझे काही अडत नाही. अशा व्यक्तीकडे अचानक दुर्लक्ष करणे आपल्याला शक्य होत नाही, पण आपल्या भल्यासाठी करावयाच लागेल. तुम्हाला किंमत देत नसेल तर स्वतःमध्ये बदल हा घडवायचा घडवावाच लागेल आणि हा बदल तुमच्या नेहमी हिताचाच असतो. हे सगळे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवाल. तुम्ही तुमची किंमत कमी करून घेऊ नका. तू कुठे होतास, मला का सांगितले नाही, मला विचारले का नाही, असे प्रश्न विचारून तुम्ही त्याला जास्त भाव अजिबात देऊ नका.
त्याच्या वैयक्तिक जीवनात जास्त ढवळाढवळ करू नका. यामुळेही ते तुम्हाला इग्नोर करत असतात. जर एखादी गोष्ट त्याला आवडत नसेल तर करू नका. तुम्ही परिस्थितीनुसार तुमचे वर्तन ठेवा. तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात काही अर्थ नाही असे बोलणे प्रथम बंद करा. यासाठी तुम्ही तुमच्यामध्ये बदल करा. स्वतःला महत्त्व द्या, तेव्हा समोरची व्यक्ती तुम्हालाही महत्त्व देईल. स्वतःमध्ये बदल घडवा. आपण कुठे चुकतो, आपण काय केले पाहिजे यावर काम करा आणि तुमच्या चुका दुरुस्त करा. तुम्ही स्वतःला डेव्हलप करा. ज्या गोष्टी केल्याने तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी नक्की करा आणि आनंदी राहा. स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा, त्यामध्ये तुमचा वेळ घालवा. तुमचा वैयक् व्यक्तित्व भारदस्त बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्याचे नाही तर तुमचे दुसऱ्यांनी आचरण केले पाहिजे. एवढे परफेक्ट स्वतःला बनवा आणि महत्त्वाचे म्हणजे ॲटिट्यूडमध्ये जगायला शिका. नवीन गोष्टी आत्मसात करायला शिका. असे वाग जगा की समोरच्याला आपल्याकडे बघून जगायची इच्छा झाली पाहिजे, तुमचा हेवा वाटला पाहिजे. असे जगा, तुमच्याकडे बघून वाटले पाहिजे याला कशाचा एवढा सुख आहे की तो एवढा आनंदी आहे. एवढे स्वतःला आनंदी आणि खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.